काय खायचं ना सुजाताबाई, दाबून रेमटून खा.
हा ना,
हा, अजिबात हाय गाय नका करू. काय खायचं ते खा, काय प्यायचं ते प्या.
बर तुम्ही आणलंय ना मला, आता खाते मी सगळं.
हो या बसा.
हा.
काय खायचं?
हम्म, सांगा तुम्ही.
नाही नाही, आज कसं तुम्ही सांगा.
अं, तुम्ही सांगा ना. मी
बघा ना, हे सगळे काय खायचं ते सांगा.
अं, वडापाव.
वडापाव ते आपल्या गावात बी भेटतो खायला.
मग
मग ते हे करू आपण आधी नाही का, मंचाव सूप सांगू, हा मग पनीर चिल्ली सांगू, आणि मग इथली मिसळ लय भारी आहे.
हा हा का,
हा मग मिसळ सांगू, आणि त्याच्यानंतर मग एक एक कोल्ड ड्रिंक मारू.
चालेल चालेल.
हा ओ दोन मंचाव सूप द्या, टू बाय टू.
हा आ-
हो किती झाले? तीनशे ऐंशी. दोन टाका.
तुम्ही द्या ना पैसे.
माझ्याकडे नाही पैसे.
मग कशाला आणलं होतं? मला वाटलं तुम्ही देतात बिल.
मग खात्यात कळलं नाही का आपल्याकडे पैसे नाही म्हणून?
पण तुम्ही आणलं ना मला हॉटेलला.
आता
पैसे द्या नाही तर मोबाईल ठेवून जा तिथं.
हा द्या.
द्या तुमचा मोबाईल.
माझ्याकडे कुठं मोबाईल आहे?
डेपुटीने घेतला ना आता.
नाही तो घरीच आहे, चार्जिंगला आहे. दे मोबाईल ठेवा इथं.
हो पण माझं नवऱ्याचं फोन येईन ना.
मग ते सांगतील ना फोनवर, ती एका माणसाबरोबर आली, ती इथं फुकट खाऊन गेली म्हणून मोबाईल ठेवलाय.
हा दाखव इकडे फोन.
हा, तुम्ही एक काम करा, ते आपल्या सांबाला करा फोन.
त्याला कशाला?
अहो ऐका माझं, काही गोष्टी गोष्टी असते तुम्हाला नाही कळत, गुटिंग असती. तुम्ही त्याला फोन करा, गोड गोड बोला, ते हातातलं काम सोडून नाही पळत आलं तर तिथून पुढं त्याला म्हणा इथे जगदंबा हॉटेलला मी तुमच्या बरोबर आहे, सांगू नका.
पण काय करेन तो दिन का? हॅलो श्याम, अ, इकडे ये ना जगदंबा हॉटेलला आत्ताच. हा ये लगेच. लगेच आलो म्हणलं.
हा मग मी म्हणलो होतो ना, तुम्ही म्हणल्या ना ते हातातलं काम टाकून येत. तिने ना ती नेमका रस्ता द्यायचा बंद केला म्हणून बावीसच पाव खाल्ले, नाही तर पंचवीस आरामात आणले असते.
काय?
काय नाही, आलो तिकडे हॉटेलला.
हा ना, चल मग, नाश्ता
हा नाही, नाश्ता झालाय माझा. तेवढं तेवढं बिल द्या ना, आम्ही खाल्लेलं द्या ना.
झालाय. मग याच्यासोबत खाल्लंय आणि मी बिल देऊ होय?
हा
द्या.
का बरं?
अरे आपण दोघं भाऊ भाऊ.
हा.
मग तुम्ही दोघं खाऊ, आम्ही नाही खाऊ.
हा मग खाल्लंय ना, दे ना बिल दे ना.
दे बिल दे मला.
ए दे ना
ओय श्याम,
बाई. आता
थांबा, अजून एक माणूस आहे माझ्याजवळ,
काम करा, कमल्याला फोन लावा तुम्ही.
त्यालाच लावते. हॅलो, अरे कमल्या इकडे ये ना जगदंबा हॉटेलला, लगेच ये. हा
आला आला.
आलो.
का हो? का आलं?
अरे आले होते मी इकडे हॉटेलला.
बर, मग
हा आम्ही तेवढं ते खाल्लं ते बिल दे ना.
खाल्लं तुम्ही, बिल द्यायला बोलवलं का?
हा.
म्हणजे तुम्ही दोघांनी खाल्ले पिल्लं, बिल मला द्यायला लावतो राहिले का?
हा तेच ना, तू असं उलट विचारलं काय सरळ विचारलं काय, एकूण एकच आहे.
बिल बिल मी देणार नाही.
का बरं?
का बरं?
तुम्ही खाल्लं, मी कशाला माझ्या खिशाला जळ देऊ? माझ्यासोबत खाल्लं पिल्लं असतं तर मी देईन ना माझं बिल.
मग तुझ्यासोबत येईन ना नेक्स्ट टाइम, आता दे ना.
नेक्स्ट टाइम कशाला? आत्ता बसा.
अरे तू आता बिल दे, नेक्स्ट टाइम यांच्या बरोबर आहे तेव्हा मी बिल देईन.
हा तसं करू.
तू तुझं आत्ता बिल दे, मी आत्ता बसतो, तुम्ही बसा माझ्यासोबत खा प्या, मी बिल देतो.
अरे पैसे नाही ना माझ्याकडे, दे ना राव बिल.
ते तुम्ही तुमचा बघा, मला काय सांगा त्यांना काय घाण ठेवतो, मोबाईल बिबाईल ठेवतो, कपडे ठेव, चेनी बिनी ठेव, काय असेल ते चपला इपला ते काढून मला कशाला सांगतो?
दे ना. अरे त्यांच्या अरे त्यांच्याजवळ
मला एवढ्यासाठी
अरे कामल्या
काहीच नाही.
बोलवलं का तुम्ही?
हा
तुम्ही तुमचे बिल द्या, मी नाही देणार.
दे ना. ए कमलेश,
आय
बघा तुम्ही तुमचं.
कमल्या,
बघा आता तुम्हीच, आता माझे माणसं संपले.
तू नवऱ्याला कर ना फोन, ते फोन पे गुगल पे करीन ना.
नेट बंद आहे माझं.
डेप्युटी स्पेलिंग टाकून दे ना. हॅलो डेप्युटी, सुजाता नाही घंटा बोलतोय. अहो इथं हॉटेलमध्ये मला बांधून ठेवलं, मी काय नव्हतं केलं. जगदंबा हॉटेल, या लवकर. येतो म्हणले.
असं करू खोटं बोलले.
मग त्याशिवाय नाही यायची ती. आले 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 आले.
का रडतो तोंड करून घेऊन? कुठं बांधलंय तुला त्यांनी?
आता सोडलं एवढ्यात.
काहून बांधलं होतो?
बांधलं बिनलं काय नाही, बाका बाका खाल्ले त्यांनी, पैसे नाही दिले.
बघा बघा खाल्लं, बाहेर घेऊन आलता काय जेवायला?
हा
मला तर कधी घास नाही चारला तो आतापर्यंत.
त्यांना द्या ना तीनशे ऐंशी रुपये.
एक रुपया नाही माझ्याकडे, त्याला बांधून ठेवा आता.
अहो डेपुटी याच नका करू.
तू काय मला विचारून आलता इकडे? घरी खायला नको घरी केलेलं, इकडे येऊन हॉटेलात चारायची सवय लागली.
अहो त्यांना लय भूक लागली होती म्हणून घेऊन आलतो.
बरी समाजची आवाज चालू केली तू.
त्यांना भूक लागली होती.
हा मला दिसतंय का डोळा मारले तो? पैसे दे नाही तर बांधून ठेवा याला.
अहो डेपुटी द्या ना राव पैसे, परत नाही ना असं करणार.
अरे प्रत्येक वेळेला तू म्हणतो परत असं नाही करणार.
आता शेवटचं नाही असं करणार.
किती खाल्लंय?
ते manchow soup pillow two by two, एक पनीर चिल्ली खाल्ली, दोन मिसळ, माझे बावीस पाव,
हा
बिल किती झालं ते सांगा.
यांचे तीन पाव, तीनशे ऐंशी रुपये झाले. कोल्ड्रिंक.
सात सात आठ दिवसात एक गाडीच खाऊन घेतलं. जा तुम्ही देतो पैसे, जा बाई घेऊन याला.
चला.
तुम्हाला बरा घंटे सापडतो. जाय.
हा.